नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सगळ्यांसमोर आता पंकज मात्र खूप तोऱ्यात सांगत असतो, मला GK and sons या कंपनीमध्ये मॅनेजर पदावरती प्रमोशन भेटलं आहे आणि हो, त्या कंपनीने मला आता डबल पेमेंट केलं आहे. हा अच्छा, म्हणजे ते आधी म्हणत होते की 40%च देऊ, पण मी त्यांना डायरेक्टली सांगून टाकलं, डबल पेमेंट करत असाल तरच हा पंकज गायकवाड इथे थांबेल, नाहीतर सरळ कंपनी सोडून निघून जाईल. मग काय, त्यांना माझंच ऐकावं लागलं. आता मात्र निरूपा मोठाले डोळे करून पंकजकडे बघत असते, कारण हे सगळं थापा मारतो हे निरूपाला माहिती असतं ना. देविका मात्र खूपच खुश होते आणि मला लागते खरंच बेबी. त्याच वेळेस आता सत्याला आठवतं की मागच्या वेळेस जेव्हा पंकज थकून ऑफिसमधनं आलेला असतो तेव्हा तो सोफ्यावरती बसतो आणि मला लागतो अरे बापरे, खूप दमल्यासारखं झालं आहे, खूपच थकलो आहे मी. तेवढ्यात सत्या त्याच्याजवळ येतो आणि मला लागतो काय रे फुसक्या, तू ऑफिसमध्ये मस्त खुर्चीवरती बसून काम करतो ना, जणू एखादी पोताडी उचलून आल्यासारखा एवढा का थकलाय तू? तेव्हा लगेच पंकजने त्याला सांगितलेलं असतं, गपरे तू, तुला काय कळणार, ऑफिसमधल्या स्टाफला किती हँडल करावं लागतं, तुला काही समजणार नाही, संजीवनी सन्समध्ये खूप कामं असतात. तेव्हा लगेच सत्याच्या डोक्यात आता ट्यूब पेटलेली असते. हा फुसक्या तर संजीवनी सन्समध्ये काम करत होता ना, मग आता GK and sons कंपनीत कसा काय गेलाय, नक्कीच काहीतरी गोंधळ दिसतोय. म्हणजे याचा अर्थ हा फुसक्या नक्कीच घरच्यांना चुना लावतोय, मला हे शोधून काढावंच लागेल, असे आता सत्या मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, सत्या म्हणजे कसं आहे ना, फार तर फार तू दिवसाला एका माणसाकडनं भाड्याचे 100 ते 200 रुपये घेत असेल, हो की नाही, आणि अशी 7-8 भाडी मारत असेल दिवसभरात, बरोबर ना? आता सत्या मात्र रागानेच पंकजकडे बघत असतो. त्याच वेळेस पंकज लागतो, मग याचा अर्थ तुझं तेल पाणी जर धरलं गाडीचं तर मग दिवसाला तू 1000-1200 रुपये कमवत असेल, म्हणजे महिन्याला 30 ते 35 हजार. पण असल्या लोकांचं कसं जमतं देविका, 30 ते 35 हजारात कसे राहत असतील हे? पण नशीब तरी चांगलं आहे त्यांचं, एवढेशे पैसे कमवतात आणि आपल्या घरात राहतात, म्हणजे घरातलं सगळं आपल्याकडनंच होतं ना. आणि ही फुलं विकून काय करणार आहे अजून, जेमते जेम किती पैसे होणार आहे यांच्याकडे. नाहीतर जर आपण यांना घरात ठेवलं नाही ना तर बाहेर भाड्याने झोपडी घेऊन राहावं लागेल. आता मात्र देविका हसतच म्हणू लागते, अगदी बरोबर पंकज. त्याच वेळेस आता लगेच ढवळीकरमध्ये बोलतो आणि म्हणू लागतो, एकतर्फी पंकज जे बोलतो ना ते अगदी बरोबर आहे. आता निरूपाताई तुम्हीच बघा, रवी आता मोठ्या हॉटेलमध्ये सेटल झाला आहे, आता त्यालाही चांगला जॉब आहे आणि तुमचा दुसरा मुलगा पंकज तोही आता मॅनेजर झाला आहे कंपनीत, आता तोही मोठ्या पदावरती. खरंच निरूपाताई तुम्ही नशीब काढलं, दोन मुलांबाबतीत तुम्ही खूप लकी आहात, पण एका मुलाच्या बाबतीत अशा कशा फसल्या निरूपाताई तुम्ही? अहो त्याला ना धड अक्कल नाही ना नोकरी नाही, काहीच नाही. आता सत्या मात्र रागाने ढवळीकरकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जाऊ द्या हो, असतं काही काहींचं नशीब खराब, तसंच म्हणायचं. तेव्हा देविका म्हणू लागते, मला काय वाटतं, कदाचित जर या सत्याला एखाद्या कंपनीत नोकरी लागली तर काय नोकरी असेल माहिती? दरवाजा उघडायचा बंद करायचा, दरवाजा उघडायचा बंद करायचा, हो की नाही सत्या? आता मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस पंकज, देविका आणि निरूपा सगळेजण हसू लागतात. सुधाकर भाऊही आता रागानेच देविका पंकजकडे बघत असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, म्हणजे या जॉबला काय नाव द्यावं लागेल? अर्थात बॉसचा नोकर, बरोबर ना सत्या? तेव्हा पंकज लागतो, नाहीतर एक काम करतो का सत्या, तू ना माझा ड्रायव्हर म्हणूनच काम कर, म्हणजे कसं तू मला सोडशील, घ्यायला येशील, माझा ड्रायव्हर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, शी पंकज, अरे तुझा ड्रायव्हर म्हणून घ्यायची सुद्धा लायकी नाही, तुझाच अपमान होईल, अजिबात जमणार नाही ते. त्याच वेळेस आता लगेच सगळेजण हसत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ढवळीकर साहेब तुम्हाला माहिती आहे का, काही काहींची लायकीच अशी असते हो. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा बाद झालं, अगं पाहुण्यांसमोर तरी असा काही तमाशा करू नको, सत्यजित स्वतःच्या पायावरती उभा आहे, तो कमवताय, एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो एखाद्याचं काम किती लहान मोठं असू दे, त्याला असं कधी हिनवायचं नाही. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, सत्या तू एक काम कर, तू ट्रक चालव, रिक्षा चालव, ट्रॅक्टर चालव, काय बी चालव, पण डोकं मात्र चालू नको, कारण तुला ते नाहीच आहे ना. असे म्हणत आता ढवळीकर, पंकज, देविका सगळेजण दात काढू लागतात. मीराच्या डोळ्यातनं मात्र पाणी आलेलं असतं, कारण सत्याचा अपमान तिला सहन होत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए ढवळ्या, आमच्यासारख्या लोकांनी जर संप केला ना तर सांगलीत एक बी गाडी फिरणार नाही आणि सगळ्यांचं जीवन मुश्किल होईल, एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ते स्वतःच्या पायावरती उभे, ते स्वतःच्या मेहनतीने कष्टाने पैसे कमवत आहेत, म्हणून असं दुसऱ्यांना हिनू नये, नाव ठेवू नये. तेव्हा लगेच निरूपा आता मीराला म्हणू लागते, ए फुलवाली, तू फक्त फुलं घ्या फुलं घ्या एवढंच म्हणत बस, तुझी लायकी दाखवू नको इथे. आता मीरा मात्र रडत असते, आपले डोळे पुसत असते. त्याच वेळेस सत्या मात्र रागानेच निरूपाकडे बघू लागतो, पण मात्र धूमकेतूने चिडचिड करायची नाही, रागराग करायचा नाही हे त्याला सांगितलेलं असतं, त्यामुळे तो गप्प असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आता इथे रडत बसू नको, डोळे पुसन जा पटकन, पाहुण्यांच्या जेवणाचं वगैरे बघ. आता मीरा मात्र रडतच रूममध्ये निघून जाते. सुधाकर भाऊंना, मधूला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बबड्या अरे तू काय इकडे तिकडे बघत लक्ष देत बसलाय, अरे चल की केक कट करून घे पटकन. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो हो चला केक कट करून घेऊया. आता इथे पंकजने केक कट करण्यासाठी सगळी तयारी झालेली असते. तर इकडे मीरा आता धावतच रूममध्ये येते आणि आता कॉटवरती बसून रडू लागते. त्याच वेळेस आता धूमकेतूच्या पाठोपाठ सत्याही रूममध्ये आलेला असतो. आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा मीरा रडतच म्हणू लागते, दरवेळेस आपल्या तर असं पाण्यात का बघितलं जातं, आपल्या बाबतीतच असं का होतं, का असं दरवेळेस लोक आपल्याला नावं ठेवतात, मला ना हेच कळत नाही, कारण काय याचं तुम्हाला माहिती? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, कारण आपण शिकलो नाही ना, आपण सुशिक्षित नाही आहे ना, म्हणून हे सगळं होतंय. आपल्याला सगळे अडाणी समजतात ना, म्हणून आपली लायकी दाखवली जाते. दरवेळेस असा अपमान केला जातो, पण नाही सहन करू शकत मी असा अपमान, असे म्हणत आता धूमकेतू रडू लागते. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, मला कोणीतरी सांगितलंय की माणसात संयम असतो, सहनशक्ती असते आणि ती माणसाने लक्षात ठेवूनच वागायचं. मग का धूमकेतू, तुझी सहनशक्ती संयम कुठे गेला? आज का एवढी रडायली तू, एवढा राग आला तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, कारण माझं मन दुखावलं गेलंय, वाईट वाटायलंय मला, म्हणून रडू येतंय मला, नाही सहन करू शकत मी एवढा अपमान. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ, तूच मला संयम आणि सहनशक्ती कशी ठेवायची ते शिकवलंय ना, मग तू का रडते धूमकेतू? आणि हे बघ, दुसऱ्या लोकांमुळे स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही हे तूच सांगितलंय ना मला. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण मला ना कळत नाही, हे लोक दरवेळेस असं वागतात आणि आपला अपमान करतात, दरवेळेस आपल्या बाबतीतच असं का होतं, मला ना हेच कळत नाही. तुम्हाला सांगू, मी लहानपणापासनं ना शिकले नाही, कारण लहानपणापासनं आम्हाला आमच्या दादांच्या मदतीसाठी फुलांच्या दुकानात जावं लागायचं, ऊसाच्या दुकानावरती जावं लागायचं. या सगळ्यामुळे माझं शिक्षण झालंच नाही. पण या सगळ्यामुळे माझं शिक्षण झालं नाही, पण तुम्ही तर शिकायचं ना, तुम्ही शिकले असतात तर जरा बरं झालं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू माझी बी लई इच्छा होती गं शिकायची, पण संधीच भेटली नाही. बाप तिकडनं माझ्या शाळेसाठी पैसे पाठवायचा, पण ही निरूपा ते समदे पैसे या बबड्यावरतीच लावायची आणि त्यालाच शिकवलं, मला कधी संधीच दिली नाही. तशी माझी मस्त इच्छा होती धूमकेतू, मला शिकून मोठा डॉक्टर व्हायचं होतं. आज जर मी शिकलो असतो ना तर धूमकेतू तुझा नवरा मोठा डॉक्टर असता, चार चौघात त्यालाही मान मिळाला असता गो. या पंकजवानी मोठा पगार असता, बोनस मिळाला असता. पण काय करणार धूमकेतू, मला नाही शिकायला संधी मिळाली ग. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण तुमची कष्ट करण्याची मनापासून तयारी आहे ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, आपण कष्ट काय बी करू शकतो, पण खरंच शिक्षण झालं असतं तर या फुसक्यासारखं मला मोठा पगार असता, रात्रंदिवस असे डोळे फाडून गाडी चालवावी लागली नसती. खरंच शिक्षणामुळे खूप काही झालं असतं, पण नाही शिकवू शकलो मी धूमकेतू. पण धूमकेतू या संधीचं हे सोनं करायला पाहिजे होतं या फुसक्याने, पण ते केलं नाही, त्याला ते जमलंच नाही. तुला सांगतो धूमकेतू, बाहेर हा फुसक्या जे काही बडवत होता ना ते सगळं आपल्याला जळवण्यासाठी, आपला अपमान करण्यासाठी करत होता. नाहीतर यातला एक शब्दही खरा वाटत नाही. नक्कीच या फुसक्याचं बाहेर काहीतरी चाललंय, नक्की हा कुठे जॉबवरती आहे, काय करतो हे ना शोधून काढायला पाहिजे. आता या फुसक्याला मी रंगे हात पकडतो आणि मग सगळ्यांसमोर याची लायकी दाखवतो. तेव्हा मीरा लगेच सत्याचा हात हातात घेते आणि मग लागते, अहो तुमची कष्ट करण्याची ताकद आहे ना, जिद्द आहे ना तुमच्या मनात? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू, मी काय बी कष्ट करू शकतो आणि मेहनत करून मी पैसे कमावू शकतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, मग हीच कष्ट करून आणि हीच जिद्द मनात ठेवून आपण आपली सगळी स्वप्न पूर्ण करणार. तेव्हा सत्या लागतो, चालेल धूमकेतू. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता मीरा मात्र आपल्या दुकानात आलेली असते. सत्याही आता फुलांच्या टोपल्या घेऊन दुकानात आलेला असतो. तेव्हा लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं ही फुलं लईच ताजी ताजी आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो 2 ते 4 दिवस नक्की टिकतात ती, खूपच भारी असतात. असे म्हणत आता मीरा मात्र सगळे बुके आता तिथे स्टँडला लावत असते. सत्या मात्र धूमकेतूकडे बघत असतो, ते पण एकटक. तेव्हा मीरा सत्याला सांगू लागते, अहो काल ना ऑनलाईन पेमेंट 1700-1800 रुपये झालं आणि कॅश जमा झाली ती 1200-1300 असेल. तुम्हाला सांगते बरं झालं तुम्ही स्कॅनर आणून दिलं, 80% लोक स्कॅनरवरतीच पेमेंट करतात, खूप भारी झाला. त्याच वेळेस मीराचं लक्ष सत्याकडे जातं. सत्या मात्र एकटक धूमकेतूकडे बघत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय झालंय, असे का बघायले माझ्याकडे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू या फुलांच्या दुकानात तू लय भारी दिसायली, अगदी एक छान असं फूल दिसतंय तुझं, खरंच धूमकेतू लयच भारी दिसायली, असं वाटतंय तुझ्यासारख्या फुलाच्या भोवती ना असं भुंगा बनून आयुष्यभर भुंग भुंग करत अवतीभोवती फिरत राहावं. आता मात्र मीरा हसू लागते आणि मग लागते, असं काय आहे तुमचं, अहो प्रेमाने बोलता सुद्धा येत नाही तुम्हाला, काय तर म्हणे मी फूल तुम्ही भुंगा, हे असलं कुठे प्रेमाचं बोलणं असतं का? तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं ते मी मागं पिक्चरमध्ये फूल भुंगा ऐकलं होतं ना म्हणून बोललो मी. तेव्हा मीरा मला लागते, वाटलंच मला तरी वाटलंच नक्कीच कुणाचं तरी कॉपी केलेलं असणार आहे, तुम्हाला काय जमणार आहे, नाहीच जमू शकत तुम्हाला, काय कॉपी करता, अहो ओरिजिनल सत्यदादा आहे ना तुम्ही, मग ओरिजिनल प्रेम कसं असतं ते दाखवा की. तेव्हा सत्या मला लागतो, अच्छा म्हणजे ओरिजिनल बघायचे धूमकेतू तुला, दाखवतोच तुला, थांब आता. तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, खरंच दाखवणार आहात ना, दाखवा की मग. सत्या पटकन आता एक गुलाबाचं फूल हातात घेतो आणि लगेच आता मोठमोठ्याने म्हणू लागतो, चला चला सत्या दादाची शायरी ऐकायची असेल तर लवकर चला. आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता हा सत्या शायरी शेअर करणार आहे, सगळ्यांनी ऐका. त्याच वेळेस तो थबकतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, झालं झालं बोलून, आठवते की नाही, होते की नाही जुळवाजुळव, करा मनातल्या मनात जुळवाजुळव, काय बोलायचं ते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो बोलणार आहे, मला शायरी करायची धूमकेतू, मी आहे सांगलीचा सत्यादादा, सांगलीत आहे माझा तोरा, मनाने आहे मी साप, दिसायला जरी नसलो गोरा. आता मीरा मात्र हसू लागते, अरे बापरे, सांगलीत तोरा नाही मी गोरा, हे काय? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, काय बोललो तुम्ही? तेव्हा मीरा म्हणू लागते, तेच गोरा तोरा काय म्हणत होते ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो सांगलीत आहे या सत्याचा तोरा, मनाने आहे मी साप, जरी दिसायला नसलो गोरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पुढे बोला ना, तेच तेच काय बोलताय, पुढे शायरी सुचत नाही का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, सुचते ना धूमकेतू, सांगतो ना पुढे. आणि या सत्याच्या दिलाचा एक कप्पा आहे कोरा, आणि म्हणूनच मीरा या सत्याच्या दिलाची राणी होशील का मीरा? आता मीरा मात्र जोरजोरात हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, कसं वाटलं, कसं वाटलं धूमकेतू, सांग ना पटकन. तेव्हा मीरा हसतच म्हणू लागते, अहो या शायरीच्या नादात आज तुम्ही चक्क मला मीरा म्हटले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तोरा गोरा कोरा मग ते मीरा रा रा होतं ना, जुळवाजुळव होती ना म्हणून. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे बापरे, चांगली जुळवाजुळव केली. आता मीरा मात्र हसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा धूमकेतू, मी तुझ्यासाठी एवढी शायरी केली आणि तुम्हाला हसायली म्हणजे तुला ती आवडली नाही. मीरा पटकन आता सत्याच्या हातात जे गुलाबाचं फूल असतं ना ते हातातून ओढून घेते आणि मला लागते, आवडली की, लय भारी आवडली, एक नंबर सत्या दादा, एक नंबर भारी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता तू म्हटल्याप्रमाणे मी शायरी करून दाखवली, पण तू करशील का माझ्यासाठी शायरी, बोल ना मीरा. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, कोण मी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो आता मला पण बघायचंय तू माझ्यासाठी शायरी करू शकते की नाही, धूमकेतू बोल पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे. आता मीरा लगेच दुसरं एक गुलाबाचं फूल घेते आणि म्हणू लागते, आयुष्याचा जोडीदार म्हणून राजकुमार नको, हवाय राजा, तो या फुलासारखा सुंदर देखणा असायला हवा, जो जो सुंदर असूनही दुसऱ्याचं मन जिंकेल भारी, अशा राजासाठी ही मीरा सारी जिंदगी बघेल वाट. आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, वा धूमकेतू, कसलं भारी जमलंय ना तुला. आता मीरा लगेच आपल्या हातात जे गुलाबाचं फूल असतं ते सत्याच्या हातात देते. सत्या मात्र प्रेमाने धूमकेतूकडे बघू लागतो. मीरा लगेच आता सत्याने तिला जे फूल दिलेलं असतं ना ते फूल आपल्या डोक्याला म्हणजे केसाला लावते. आता सत्या मात्र लगेच धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, वा धूमकेतू, लय भारी दिसायली तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, भारी दिसते ना. सत्या एकटक धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस आता एक काका येतात. आता मात्र ते सत्या पाठीमागे येऊन उभे असतात, पण तरीही सत्या धूमकेतूकडे प्रेमाने बघत असतो. मीरा सत्याला खुणावते, अहो तुमच्या पाठीमागे कोणीतरी असे असे सांगत असते, पण सत्याचं लक्षच नसतं ना. त्याच वेळेस ते काका म्हणू लागतात, अहो पंकज गायकवाड कुठे राहतोय तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, कोण पंकज गायकवाड? त्याच वेळेस मीराच्या दुकानासमोरनं आता पंकज निघालेला असतो. तेव्हा लगेच आता तो माणूस पंकजला बघताच म्हणू लागतो, ए पंकज थांब. पंकज मात्र त्या माणसाकडे बघतो आणि खूपच घाबरतो आणि पटकन आपल्या हातात जी बॅग असते त्या बॅगने आपला चेहरा लपवतो आणि तिकडनं पळालेला असतो. आता लगेच पंकज तिकडनं पळालेला बघताच तो माणूसही पंकजच्या पाठोपाठ धावू लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो काका थांबा, नेमकं भानगड काय मला सांगा की. आता लगेच तो माणूस पंकज पाठीमागे धावत असल्यामुळे सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू तू दुकानाकडे लक्ष दे, मी बघतो नेमकं काय भानगड आहे. असे म्हणून सत्याही आता त्या माणसाचा पाठलाग करत आता इकडे धावत निघालेला असतो. तर इकडे घरी आता देविका पार्लरमध्ये निघालेली असते. त्याच वेळेस आता निरूपा आपल्या रूममध्ये येते आणि म्हणू लागते, देविका थांब. तेव्हा लगेच आता निरूपाच्या हातात पर्स वगैरे बघून देविका विचारू लागते, आई तुम्ही कुठे बाहेर निघालात का? माझ्याबरोबर यायचं आहे का तुम्हाला? तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो मलाही पार्लरमध्ये यायचं आहे. आता मात्र देविकाला धक्का बसतो, अरे बापरे, ही बाई पार्लरमध्ये कशाला येणार आहे? त्याच वेळेस आता देविका मोठाले डोळे करून म्हणू लागते, काय पार्लरमध्ये? तेव्हा निरुपा म्हणू लागते, एवढाले मोठाले डोळे करून ओरडून काय बोलतेस, यायचं आहे मला पार्लरमध्ये. तेव्हा देविका म्हणू लागते, म्हणजे आई मला तसं नव्हतं म्हणायचं, अहो तुम्ही कशाला दगदग करून घेताय, तुम्ही कशाला एवढ्या लांब पार्लरमध्ये येताय? तेव्हा निरुपा म्हणू लागते, देविका अगं तू काल आपल्या सगळ्या स्टाफला बोनस दिला, मग मी निदान त्यांना शुभेच्छा द्यायला नको का? आता मी पार्लरची मालकीण आहे ना, मग स्टाफला शुभेच्छा द्यायलाच पाहिजे ना. तेव्हा देविकाला मात्र राग येतो. त्यावर देविका म्हणू लागते, आई पण बाहेर किती ऊन आहे तुम्ही बघितलं ना, कशाला येताय तुम्ही? तेव्हा निरुपा म्हणू लागते, तसंही मला ना ॲब्रोज करायचे, तिकडे येऊन होतीलही ते आणि शुभेच्छाही देईल स्टाफला, भेटही होईल, येते की मी पार्लरला. तेव्हा देविका म्हणू लागते, आई तुम्हाला ॲब्रोज करायचे असतील ना तर मी घरी करून देते की, एवढ्या उन्हातान्हात कशाला दगदग करायला येतात? तेव्हा निरुपा म्हणू लागते, अगं पण मला यायचं आहे, अगं मी पार्लरची मालकीण आहे, अधूनमधून आलेलं बरं असतं, स्टाफची ओळखही होते ना. तेव्हा देविका म्हणू लागते, पण आई हो मला काय म्हणायचं आहे तुम्हाला माहिती आहे, अहो मी ना तुमच्यासाठी मस्त फेस पॅक बनवला आहे आणि जर तुम्ही बाहेर आलात तर तुमची स्किन डन होईल ना, मला नाही चालणार ते. अहो लोकांना ना होम सर्व्हिस पाहिजे असते आणि आई इथे मी घरातली पार्लरवाली असूनही तुम्ही पार्लरमध्ये येणार का, मला नाही आवडणार बाबा ते. तेव्हा निरुपा मात्र खुश होते आणि लागते, अरे बापरे देविका माझी किती काळजी घेते. तेव्हा निरुपा म्हणू लागते, देविका तुझंही म्हणणं बरोबर आहे गं, पण ना स्टाफला भेटायला मध्ये मध्ये यायला पाहिजे, कसं आहे ना त्यांच्यावरती दरारा असतो, या मालकीने ते जरा घाबरून असतात ना. बरं जाऊ दे, मी पुढच्या वेळेस नंतर कधीतरी येईल. त्याच वेळेस आता निरुपा पटकन आपल्या पर्समध्ये हात घालते आणि त्यातनं 500 रुपये काढते आणि देविकाच्या हातात देते आणि लागते, देविका तू जाताना ना पार्लरमधल्या सगळ्या स्टाफसाठी ना मिठाई घे, चालेल? तेव्हा देविका खुश झालेली असते आणि मनाशीच म्हणू लागते, बरं झालं या चिंगूसबाईने निदान 500 रुपये तरी दिले, तशी माझी पर्स रिकामी झाली होती, बरं झालं पैसे कामं तरी येतील, असे म्हणून आता खुश होऊन देविका मात्र तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता इकडे मात्र तो माणूस पंकजचा पाठलाग करत असतो. पंकज पुढे धावत असतो. तो माणूस आता पंकजचा पाठलाग करत करत आता त्याला जोरजोरात ओरडत आवाज येत असतो. आता त्या माणसापाठोपाठ सत्याही धावत आलेला असतो. त्या माणसाला मात्र खूप दम लागतो, तो थांबून घेतो. त्याच वेळेस सत्या त्यांच्याजवळ येतो आणि लागतो, काका अहो तुम्ही त्या पोराच्या पाठीमागं का पळत होता, काय झालंय मला सांगाल का नेमकं काय झालंय? तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, अरे तो पंकज गायकवाड एक नंबरचा भुरटा माणूस आहे, माझे लय पैसे बुडवलेत त्यांनी, लय वेळा माझ्याकडनं पैसे दिले घेतले आणि अजूनही द्यायचा पत्ता नाही आहे, त्यामुळे ना आता मी त्याला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, काय या पोरानी? अहो पण कालच त्याला प्रमोशन मिळालं आहे, त्याच्या घरी मोठी पार्टी होती, त्याला मोठा पगार आहे आणि तुमचे पैसे का बुडवेल? तेव्हा लगेच आता ते काका म्हणतात, कुठे जॉब करतो, कुठे नोकरीला आहे, कसलं काय? मागच्या वेळेस असंच मला एका कंपनीचं नाव सांगितलं, तिकडे जाऊन बघितलं तर तिकडे मी चौकशी केल्यानंतर मला कळलं की या पंकज गायकवाड नावाचा कोण बी माणूस तिकडे काम करत नाही. मला तर असं वाटतंय हा पोरगा ना नक्की माझे पैसे बुडवणार आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही हो काका, अहो मोठ्या जॉबला आहे तो, त्याला मोठा पगार आहे. त्यावर ते काका म्हणू लागतात, तू ओळखतो का त्याला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही, माझी आणि त्याची कसली ओळख नाही. आता मात्र ते काका तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, चला आता हा पंकज नेमकं कुठल्या कंपनीत जॉब करतो, काय करतो हे सगळं आपल्याला समोर आणायलाच पाहिजे. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सत्याने मात्र आता फुसक्याच्या कंपनीत वगैरे जाऊन सगळी चौकशी केलेली असते. ना हा फुसक्या कुठल्या जॉबला असतो ना याला प्रमोशन असतं. हा भुरटा फुसक्या किती गडबड आहे हे सत्याला मात्र समजलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाबड्या तू फक्त बबड्या नाही तर गडबड्या झालाय, आता बघतोस तुझा कसा बँड वाजवतो. सत्या आता धूमकेतूला कॉल करतो आणि मला लागतो, धूमकेतू लगेच दुकान बंद कर आणि सगळ्या घरच्यांना मी सांगितलं त्या पत्त्यावरती घेऊन ये. आता सर्वजण त्या बगीचेत फिरण्यासाठी आलेले असतात. तेव्हा लगेच निरूपा, देविका सगळी फॅमिली तिथे आलेली असते. त्याच वेळेस देविका सत्याला म्हणू लागते, सत्या तुला काही कामधंदा नाही आहे का, इकडे कशाला आणलंय आम्हाला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, कशाला बोलावलंय ते सांग पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा सांगतो, आज सगळ्यांना बिना पैशाचा फुकटचा तमाशा बघायला मिळणार आहे. आणि त्या तमाशाचं नाव काय तुम्हाला माहिती? बडा भ्रमाचा भोपळा. तर चला आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, या बगीच्यामध्ये एक प्राणी बरं का, या गार्डनमध्ये जो फुकटचा कायम दुसऱ्यांच्या जीवावरती जगणार आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, असा कुठला प्राणी आहे जो फुकट सतत दुसऱ्यांच्या जीवावरती जगत असतो? तेव्हा सत्य लागतो, सांगतो ना, जो आपल्याला आजपर्यंत फसवत आलाय, मोठं पॅकेज भेटतंय, धमाका करतो, तो बाबड्या कसा आहे ते तुम्हाला सांगायला, तुम्हाला दाखवायला मी इकडे आणलंय. पंकज गायकवाड. बघायचंय त्याचं ऑफिस, बघा तिकडे. आता पंकज मात्र त्या गार्डनमध्ये आपल्या मित्राबरोबर सिसोवरती बसून मस्त खेळत असतो. आता मात्र निरूपा आणि देविकाला तर धक्काच बसतो. तेव्हा सत्य लागतो, हो तुम्हाला बबड्याचं केबिन बघायचं आहे ना, त्याची कंपनी बघायची ना, बघा ना हा बबड्या कुठल्या जॉबला आहे ना याला कसलं पेमेंट आहे ना कसलं प्रमोशन आहे. आता मात्र सत्या या बबड्याचा बँड कसा वाजवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.